अंजली दमानिया ताईंना चुकीची माहिती पुरवतात आणि अंजली दमानिया ताईंना ही चुकीची माहिती पुरवल्यामुळं त्या ताई त्या बोलतात. अहो, गुंड कशाला म्हणतात ताई? माझे सामाजिक कार्याचे व्हिडिओ बघा ना तुम्ही, माझा इंस्टाग्राम चेक केलाय तुम्ही, फेसबुक चेक करताय. मी ज्या शाळेत गेलोय तुम्ही ते व्हिडिओ व्हायरल केला की हातपाय तोडील अमुक तमुक, ते पूर्ण व्हिडिओ व्हायरल करा ना. त्या शाळेत जा, चौकशी करा मुलींची की तिथं कुणी बोलवलं होतं मला. त्याच मुली म्हणल्या होत्या ना की बाबा माझ्या शाळेत आम्ही शाळेत जात नाही, तिथं शाळेतले मुलं आम्हाला त्रास देतात, आमचे हात कापून घेतात, आमचे छेड काढतात, आम्हाला नंबर मागतात. मग त्या मुलीला बोललो होतो मी, तुमच्या आईबापाला सांगा तुम्ही. त्या मुलींना मी सांगितलं की तुम्ही तुमच्या पालकांना सांगा, तुमचे पालक तक्रार करतील. त्या मुलींनी सांगितलं, भैया जर ही आमच्या पालकांना आम्ही सांगितलं तर आमचं कॉलेज बंद करून टाकतील आमचे पालक. जेणेकरून कोणत्या मुलीला, कोणत्या पालकाला वाटतं की माझी मुलगी धोक्यात जावा, कोणत्या मु- पालकाला वाटतं की माझ्या मुली छेड काढावा. त्या म्हणले भैया हे फक्त तुमच्या हँडलने तुम्ही हँडल करा. आणि मी फक्त जाऊन त्यांना थोडंसं सांगायचा प्रयत्न केला की बाबा तुम्ही हे करू नका, मी हातपाय मोडील. त्याच्यानंतर एकाही मुलीची छेड सुरू तालुक्यामध्ये झालेली नाही. याच्या आधी किती प्रकरण बघा तुम्ही, सुरू पोलीस चौकशी करा, छेड काढायचे किती प्रकरण आहेत. आणि ज्यावेळेस मी सांगितलं त्यानंतर एकही प्रकरण असं झालेलं नाही की एखाद्या मुलीची छेड काढली, तिचा हात धरला, तिला कोणतरी बोललंय, असं अजिबात घडलेलं नाही.